नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. येणाऱ्या दोन डिसेंबर दोन हजार चोवीस या रोजी येत आहे खंडोबा नवरात्र म्हणजेच खंडोबाचं षडरात्र. तर दोन हजार दोन डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे अमावस्या झाल्यानंतर जी प्रथमा तिथी येते त्या तिथीला आपल्याला जर आपले कुळदैवत खंडोबा महाराज असतील तर आपल्याला त्यांचा हा कुळाचार, सहा दिवसांचा कुळाचार, ज्याप्रमाणे आपण नवरात्राचं चैत्र नवरात्र आणि अश्विन नवरात्र करतो त्याचप्रमाणे हे खंडे नवरात्र म्हणजे खंडे षडरात्र आपल्याला साजरं करायचं असतं. आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्या ज्या कुलदेवता आहे त्यांची सेवा आपण आपल्या त्या ठराविक वेळेस जर केली तर आपल्या कुळदेवांचे दोष आपल्याला लागत नाही, पण त्यांचे जे कृपाशीर्वाद आहे ते आपल्याला प्राप्त होतात. जर तुमचे कुलदैवत खंडोबा महाराज असतील आणि तुम्ही आतापर्यंत खंडोबा महाराजांचं षडरात्र स्थापित करत नसाल किंवा खंडोबा महाराजांचा घटस्थापन करत नसाल तर केंद्रामध्ये जी पद्धत मी तुम्हाला जी पद्धत सांगितली जाते खंडोबा नवरात्राची, खंडोबा षडरात्राची, ती मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. आपल्याला खंडोबाचं षडरात्र म्हणजे खंडोबाची घटस्थापना करायची आहे दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आणि घटाचं उत्थापन करायचं आहे आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी. चंपाषष्ठी हा खंडोबा महाराजांचा विशेष असा दिवस आहे, त्या दिवशी घट उत्थापन होतात आणि जेजुरीला खूप मोठी यात्रा असते आणि ज्या ज्या ठिकाणी खंडोबांचं स्थान आहे त्या ठिकाणी मोठी यात्रा या दिवशी म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी भरवली जाते. तर हे खंडोबाचं नवरात्र आपल्याला कसं साजरं करायचं, खंडोबा महाराजांचा घट कसा स्थापन करायचा, काय सेवा करायची, ही सगळी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. तुम्ही व्हिडिओ पुढे बघा, तुम्हाला मी घटस्थापना कशी करायची अगदी थोडक्यात आहे, याला खूप काही तुम्हाला खूप वेळ द्यावा लागणार नाहीये, आपण अगदी सोप्या पद्धतीने आणि सेवा काय करायची हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला तुम्ही पुढे घटस्थापना कशी करायची आणि सेवा कशी करायची आपण हे जाणून घेऊया.
खंड खंडोबांचं नवरात्र स्थापन करायचं. त्या ठिकाणी छान असा पाट मांडायचा, पाटाखाली हळदीचं स्वास्तिक काढायचं आणि पिवळ्या रंगाचं ह्याचं कापड आहे ते आसन म्हणून अंथरायचं. आता यावर आपण घटस्थापना करणार आहोत. त्याआधी आपण खंडोबा महाराजांची काय सेवा करायची हे मी तुम्हाला सांगते. तर इथे असं आपण एक पाट मांडून घ्यायचा आणि इथे घटस्थापनेसाठी मी हा छोटा चौरंग मांडून घेतला आहे आणि त्यावर हे आसन ठेवलेलं आहे. शक्यतो आसन पिवळ्या रंगाचं भेटलं किंवा शुभ्र पांढऱ्या रंगाचं भेटलं तर अतिशय छान, पण खाली टाकलं आहे मी पिवळ्या रंगाचं आसन. इथे शुभ्र अक्षता घेऊन त्यावर इथे दिवा मांडलेला आहे. कुठल्याही पूजेची सुरुवात आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण दिव दीप प्रज्वलनाने करत असतो. तर आपण आधी दिव्याचं पूजन करून घेऊया. आणि हा दिवा आपल्याला सहा पण दिवस ज्याप्रमाणे आपण नवरात्रामध्ये अखंड दीप प्रज्वलित करत असतो, तेवत ठेवत असतो, त्याप्रमाणे आपल्याला सहा दिवस संपूर्ण षड षडरात्र खंडोबांचं हा दिवस आपल्या हा दिवा आपल्याला तेवत ठेवायचा आहे. आणि इथे मी गणपतीचं प्रतीक म्हणून, गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून आपल्याला इथे एक पान सुपारी विडा यांचं यांची स्थापना करायची आहे गणपती बाप्पा म्हणून. तर आपण गणपती बाप्पांचं पूजन करून घेऊया आधी. सर्वप्रथम गणपती बाप्पांना आपल्याला ते तांबणामध्ये ठेवून त्यांना अक्षदा अर्पण करून आपल्याला त्यांना आवाहन करून घ्यायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गं गणपते नमः. ओम स्नानं समर्पयामि. ओम शुद्धोदक स्नानं समर्पयामि. ओम पंचामृत स्नानं समर्पयामि. ओम शुद्धोदक स्नानं समर्पयामि. आता आपल्याला हे गणपती बाप्पांना त्यांच्या ठिकाणी जागी विराजमान करायचं आहे. ही सुपारी स्वच्छ पुसून आपल्याला गणपती बाप्पांना विराजमान केल्यानंतर त्यांना वस्त्ररूपी आपल्याला कापसाच्या वस्त्राची माळ किंवा असा जी रंगीत मोली येते लाल पां लाल पिवळ्या दोऱ्याची, त्याचं वस्त्र अर्पण करायचं आहे. नंतर गणपती बाप्पांना आपल्याला हळदी कुंकू अष्टगंध अर्पण करायचं आहे आणि त्यांना फूल अर्पण करायचं आहे, लाल फूल, आणि त्यांचं संपूर्ण पूजन करून घ्यायचं आहे. ओवाळून घ्यायचं आहे, दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे आणि नैवेद्य अर्पण करायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वदा. प्राणाय स्वाहा.
आता अगदी साधी सोपी आपल्याला खंडोबा महाराजांना आपल्याला इथे खंडोबा महाराजांचा आपल्याला घटस्थापना करायची आहे. त्यासाठी आपल्या देवघ देवघरामध्ये जी खंडोबा महाराजांची टाक आहे त्यांना आपल्याला अक्षदा अर्पण करून आपल्या पूजेच्या ठिकाणी येण्याचं आवाहन करायचं आहे आणि मग त्यांची आपल्याला पहिले सेवा करायची आहे आणि मग आपल्याला हे नवरात्र स्थापन करायचं, षडरात्र. यांना ताम्हणामध्ये आपल्याला अक्षदा अर्पण करून त्यांना आवाहन करायचं आहे. त्यांना इथे आपल्याला पूजेच्या ठिकाणी बोलवायचं आहे. आवाहनार्थम अक्षदाम समर्पयामी. आणि त्यानंतर आपल्याला खंडोबा महाराजांचा अभिषेक करायचा आहे, सर्वप्रथम शुद्ध पाण्याने आणि मग पंचामृताने. ओम खंडोबाय नमः, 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 ओम मार्तंड भैरवाय नमः, ओम मार्तंड भैरवाय नमः. तुम्ही अकरा किंवा एकवीस वेळेस असा किंवा एकशे आठ वेळेस अशा पद्धतीने अभिषेक करू शकता. खंडोबा महाराजांची टाक स्वच्छ पुसून आपल्याला एका ताम्हणामध्ये घ्यायचं आहे आणि ज्याप्रमाणे आपण कुळदेवतेच्या टाकावर आपण कुंकुमार्चन करतो त्याचप्रमाणे आपल्याला खंडोबा महाराजांच्या टाकावर हळदीचं अर्चन म्हणजे हरिद्रार्चन करायचं आहे. ही हळद आहे, शुद्ध घरी बनवलेली हळद आहे आणि या हळदीचं एक एक खंडोबांचं नाव आपल्याला घेऊन आपल्याला खंडोबा महाराजांच्या पायापासून डोक्यापर्यंत त्यांचा हळदीने अभिषेक करायचा आहे, म्हणजेच हरिद्रार्चन करायचं आहे. या पद्धतीने बघा. ओम खंडोबाय नमः, ओम खंडोबाय नमः. तुम्ही ओम मार्तंड भैरवाय देखील म्हणू शकता किंवा ओम म्हाळसाकांतये देखील म्हणू शकता. तुम्हाला जो मंत्र आवडत असेल खंडोबा महाराजांचा त्याप्रमाणे. ओम खंडोबाय नमः, ओम खंडोबाय नमः, ओम खंडोबाय नमः, ओम खंडोबाय नमः, ओम खंडोबाय नमः. आता अशा प्रकारे हळदीचा अभिषेक झाल्यानंतर म्हणजे हरिद्रार्चन झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला ही जी खंडोबा महाराजांच्या पायावरची जी थोडीशी हळद आहे ती हळद आपण आपल्या मस्तकाला लावायची आहे, आपल्या कपाळाला लावायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा टाक स्वच्छ पुसून एका ठिकाणी ते बाजूला ठेवायचा आहे आणि मग आपल्याला कलश मांडणी म्हणजे घट मांडणी, घटस्थापना. मी आता खंडोबा महाराजांना येथे थोडा वेळ इथे बसवते आणि आपण कलशाची तयारी करूया, म्हणजे घटाची तयारी करूया. घटासाठी अगदी साधा आपल्या घरी जो तांब्याचा कलश असतो तोच कलश आपल्याला घ्यायचा आहे. आसन म्हणून कळसाला थोडंसं आपल्याला इथे तांदूळ ठेवायचे आहे आणि त्या तांदळाच्या राशीवर आपल्याला नेहमीप्रमाणे एक रुपयाचं नाणं आपल्याला याचं पूजन करायचं आहे. इथे तुम्ही हळदीने स्वास्तिक देखील काढू शकता असा.
स्वामी समर्थ.
हळद कुंकू अर्पण करायचं आहे, थोडंसं कुंकू अर्पण करायचं आहे आणि यावर आपल्याला कलश स्थापित करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे हा कळश स्थापन करायचा आहे. यामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी टाकलेली आहे मी आणि त्यांचं आपल्याला पूजन करायचं आहे. आपल्याला एक फूल अर्पण करायचं, त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं, फूल अर्पण करायचं आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, यावर आंब्याचे पानं ठेवून आपल्याला एक ताम्हण ठेवायचं आहे. आता मला आंब्याचे पानं मिळाले नाही त्यामुळे मी ताम्हण तसाच ठेवते आहे, पण आपल्याला ज्यावेळेस आपण घटस्थापना करायची त्यावेळेस आपल्याला आंब्याचे पानं किंवा विड्याची पानं नक्की अशा प्रकारे आता यामध्ये असे हे तांदूळ ठेवायचे आहे. ज्याप्रमाणे आपण नवरात्रामध्ये घटस्थापनेसाठी तांदूळ ठेवतो आणि यावर आपल्याला आपल्या आता हे कुळदेवतेची टाक म्हणजे खंडोबा महाराज विराजमान करणार आहे होणार आहे सहा दिवस. अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं ऊस म्हणजे उशासार उट्या उशासाठी थोडा हा वरचा भाग थोडा उंचवटा करायचा आहे आणि खाली थोडं सपाट ठेवायचं आहे. तर आता इथे एक विड्याचं पान आपल्याला यावर ठेवायचं आहे आणि यावर खंडोबा महाराजांचं आपल्याला टाक झोपवून म्हणजे विश्राम अवस्थेत ठेवायची आहे. मी हे बघा अशा पद्धतीने आपल्याला खंडोबा महाराजांचं टाक यावर आपल्याला विश्राम अवस्थेत म्हणजे झोपलेल्या अवस्थेत ठेवायचं आहे. आणि चंपाषष्ठीपर्यंत ह्या टाकाला कोणी हलवणार नाही, यावर कोणी आवाज करणार नाही, अशा पद्धतीने आपल्याला इथे व्यवस्था करायची आहे. कारण देव येथे आता विराजमान होत आहे आणि यांची दररोजची पूजा अगदी यांच्या पायावर आपल्याला लांबूनच फक्त भंडारा अर्पण करायचा आहे. ओम खंडोबाय नमः, ओम मार्तंड भैरवाय नमः. नंतर आपल्याला अक्षता अर्पण करायच्या आहेत आणि मिळालं तर तुम्हाला आपल्याला पिवळ्या रंगाचं फूल अर्पण करायचं आहे देवांच्या पायावर. छोटासा हा हार बनवलेला आहे पिवळ्या रंगाचा, हा हार अर्पण करते मी. बघा आपल्याला आपल्याला म्हाळसा देवीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे इथेच खाली पायावर, खंडोबा महाराजांच्या साईडने नाही, फक्त या बाजूने साईडने हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. अक्षता अर्पण करायचे आहे, एखादं छान पिवळं फूल किंवा जे असेल ते फूल अर्पण करायचं आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की खंडोबा महाराजांना बेलाचं पान, दवणा, ही जी दवणा आहे, दवणा अतिशय प्रिय आहे, त्यांना दवण्याचं पान अर्पण करायचं आहे. तुम्ही दररोज या प्रकारे पूजन करू शकता. ही दवणा अशी त्यांना अर्पण करायची आहे. आणि आपल्याला एक खंडोबा महाराजांची आरती घेऊन आपल्याला अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने पूजन करायचं आहे.
आता बघा, यानंतर आपल्याला काय करायचं आहे की दर्जाप्रमाणे आपण घटावर आपण माला बंधन करत असतो तसंच आपल्याला खंडोबा महाराजांच्या घटावर देखील माला बंधन करायचे आहे. बघा, अशी मी पिवळ्या फुलांची माळ बनवलेली आहे आणि मी ही घटावर आता बांधते. तुम्हाला जी माळ भेटेल ती माळ आपण बांधायची. शक्यतो जर पिवळ्या फुलांची माळ जर भेटली, बेलाची बेलाची माळ, पिवळ्या पिवळ्या फुलांची माळ, दवणांची माळ, म्हणजे खंडोबा महाराजांना ज्या ज्या वस्तू प्रिय आहेत त्या त्या प्रिय वस्तूंची माळ त्यांना आपल्याला. त्यानंतर खंडोबा महाराजांजवळ आपल्याला भंडारा जरूर ठेवायचा आहे. खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, दूध साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे आपल्याला दररोज साही दिवस म्हणजे आपल्याला चंपाषष्ठीपर्यंत असं दररोज माला बंधन करायचं आहे. तर अशी आपली ही साधी आणि सोपी पूजा मल्हारी देवाची म्हणजेच आपल्या कुळदैवत खंडोबा महाराजांची सेवा आपल्याला अशी या पद्धतीने जरूर करायची आहे. आता आपण बघून घेऊया की या सहा दिवसांमध्ये म्हणजे या खंडोबा महाराजांच्या षडरात्रीमध्ये आपण आणखीन काय सेवा करू शकतो. तर आपण आणखीन सेवा म्हणजे आपल्याला सर्वप्रथम सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे आपल्याला मल्हारी सप्तशती, आपल्याला मल्हारी सप्तशती या सप्तशतीचे आपल्याला पाठ घ्यायचे आहे. तुम्ही दररोज एक पाठ घेतला तर अतिउत्तम, किंवा सहा दिवसांमध्ये आपल्याला पाच पाठ कंप्लीट करायचे आहे. तर ह्या सप्तशती मल्हारी सप्तशतीचा आपल्याला पाठ पूर्ण करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला साधी आणि सोपी खंडोबा महाराजांचं नवरात्र म्हणजे खंडोबा महाराजांचं षडरात्र चंपाषष्ठीपर्यंत पूर्ण करायचं आहे. आणि चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला महत्त्वाचा आपल्याला एक कुळाचार करायचा आहे खंडोबा महाराजांचा, तो म्हणजे तळी भरणे किंवा तळी उचलणे. काही भागामध्ये याला तळी भरणे म्हणतात किंवा काही भागामध्ये तळी उचलणे म्हणतात. तर तळी कशी उचलावी हे आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जे कोणी ज्यांचं कुलदैवत खंडोबा महाराज असतील आणि त्यांनी खंडोबा महाराजांची सेवा या पद्धतीने केली नसेल तर अगदी साधी आणि सोपी ही सेवा आहे, तुम्ही जरूर करा. कारण आपले कुलदैवत जर आपल्यावर प्रसन्न असतील तर आपल्याला कशाचीही कमतरता राहत नाही. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आपल्या कुळदेवतेचा कुळाचार म्हणजे खंडे खंडे षडरात्र खंडोबा महाराजांची या पद्धतीने सेवा उपासना नक्की करा आणि त्यांचा कृपाआशीर्वाद जरूर प्राप्त करा. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.